नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, बकरी पालन आणि त्यातही बकऱ्यांचा आहार.
हो, नमस्कार. म्हणजे विशेषतः संतुलित आहार, कारण त्यावरच त्यांची वाढ, आरोग्य आणि उत्पादनक्षमता अवलंबून असते.
अगदी. आपल्याकडे जी माहिती आहे ती सांगते की हा संतुलित आहार म्हणजे नेमकं काय, त्याची गुरुकिल्ली काय आहे हे समजून घेणं गरजेचं आहे.
बरोबर. तर या माहितीनुसार आपल्याला बघायचं आहे की आहारात काय काय असावं लागतं आणि का.
हो, म्हणजे नुसतं घटक नाही तर त्यांचे योग्य प्रमाण, प्रथिनं, ऊर्जा, खनिज, जीवनसत्व आणि पाणी हे सगळं महत्वाचं आहे, नाही का?
अगदी. प्रत्येक घटकाचं आपलं एक महत्त्व आहे. आपण सुरुवात कोरड्या चाऱ्यापासून करूया का?
चालेल. कोरडा चारा म्हणजे उदाहरणार्थ?
म्हणजे जसं हरभऱ्याचं टरफल किंवा वाळलेलं गवत, भुसट वगैरे. माहितीनुसार हे प्रामुख्याने पचनाला मदत करतं, रवंथ करण्यासाठी आवश्यक.
अच्छा, म्हणजे फायबरसाठी वगैरे. मग हिरवा चारा, जसं नेपियर गवत किंवा अल्फाल्फा, त्याचा काय रोल आहे?
चांगला प्रश्न. हिरवा चारा म्हणजे जीवनसत्व आणि खनिजांचा एक नैसर्गिक सोर्स. म्हणजे बघा, कोरडा चारा पचनाला मदत करतो, तर हिरवा चारा पोषण देतो.
ओके, दोन्हींची गरज आहे.
हो, नक्कीच. आणि मग येतात धान्य आणि दाणेदार खाद्य, जसं मका किंवा सोयाबीनची पेंड.
हं हं.
हे तर ऊर्जा आणि प्रथिनांचे मुख्य स्रोत आहेत. वाढीसाठी, दूध उत्पादनासाठी किंवा मांस उत्पादनासाठी हे आवश्यकच.
आणि खनिज. माहितीमध्ये एका विशिष्ट मिश्रणाचा उल्लेख होता, पण सर्वसाधारणपणे खनिजांचं काय महत्त्व सांगितलंय?
हो, एक नाव उदाहरणादाखल दिलंय, पण मुद्दा हा आहे की योग्य दर्जाचं खनिज मिश्रण गरजेचं आहे. त्याने हाडं मजबूत होतात, प्रजनन क्षमता चांगली राहते.
बरं.
आणि हो, रोज साधारण 10 ते 15 ग्रॅम मीठ लागतं बरं का.
अच्छा, मीठ पण.
हो. आणि सगळ्यात महत्त्वाचं पाणी. दिवसाला 3 ते 5 लिटर स्वच्छ पाणी प्रति बकरी. हे विसरून चालणार नाही.
3 ते 5 लिटर म्हणजे बऱ्यापैकी आहे हे प्रमाण.
हो, वाटतं कमी, पण गरजेचं आहे.
नक्कीच. आता हे झालं मोठ्या बकऱ्यांचं, पण लहान करड्यांचं काय? त्यांच्या वाढीनुसार आहारात बदल करावा लागतो ना?
अगदी. तो टप्पा खूप महत्त्वाचा असतो. माहिती सांगते की पहिले 3 महिने तर आईचं दूध मुख्य असतं, पण हळूहळू त्यांना चारा ओळखायला शिकवावं लागतं.
आणि मग?
मग 3 ते 6 महिन्यांची झाल्यावर साधारण 100 ते 200 ग्रॅम दाणेदार आहार सुरू करावा लागतो चाऱ्यासोबत.
100 ते 200 ग्रॅम. ओके. आणि 6 महिन्यानंतर? तेव्हा वाढ जास्त वेगात असते.
बरोबर. 6 महिन्यानंतर मग दाणेदार आहाराचं प्रमाण वाढवायचं, साधारण 300 ते 500 ग्रॅमपर्यंत, आणि सोबत हिरवा कोरडा चारा आणि खनिज मिश्रण हे नियमित चालू ठेवायचं.
हम्म.
म्हणजे एका प्रौढ बकरीसाठी समजा 30-40 किलो वजनाची असेल तर एक ठरलेलं प्रमाण असेल, कोरडा चारा, हिरवा चारा, दाणेदार खाद्य, खनिज, पाणी असं सगळं मिळून?
हो, तसं एक अंदाजित प्रमाण दिलेलं आहे माहितीमध्ये. अर्थात हे फक्त मार्गदर्शक आकडे आहेत. बकरीची जात, तिची अवस्था यानुसार थोडा फरक करावा लागतो.
बरोबर. आता हे सगळं ऐकायला सोपं वाटतं, पण प्रत्यक्षात करताना काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात, नाही का? काही टिप्स दिल्यात का?
हो, नक्कीच. काही महत्वाचे मुद्दे आहेत. एक म्हणजे आहारात कोणताही बदल एकदम करू नये, तो हळूहळू करायचा.
अच्छा, नाहीतर त्रास होऊ शकतो.
हो, पचनावर परिणाम होतो. दुसरा म्हणजे बकऱ्यांचं वजन नियमित तपासावं आणि त्यानुसार आहारात बदल करावा.
हे गरजेचं आहे.
चारा नेहमी स्वच्छ आणि ताजा द्यावा आणि हो, रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहावी म्हणून जीवनसत्व ए, डी आणि ईचा वापर करायला सांगितला आहे.
ओके, ADE ते प्रतिकार शक्तीसाठी महत्वाचे.
हो, त्वचा, हाडं आणि एकूणच आरोग्य चांगलं राहतं.
म्हणजे एकंदरीत या सगळ्या माहितीचा आपण जर सार काढला तर काय सांगता येईल? संतुलित आहाराचा फायदा काय?
सार अगदी स्पष्ट आहे. योग्य आहार दिला तर बकऱ्यांची वाढ पटकन होते, त्या निरोगी राहतात, त्यांच्या आजारांशी लढण्याची ताकद वाढते आणि दूध किंवा मांस उत्पादन जे काही असेल ते टिकून राहतं.
म्हणजे उत्पादन क्षमता चांगली राहते.
हो, आणि जर व्यावसायिकदृष्ट्या बघितलं तर यशस्वी बकरी पालनाचा हा एक खूप महत्वाचा आधार आहे.
बरोबर. म्हणजे याकडे फक्त खर्च म्हणून न बघता ही एक प्रकारची गुंतवणूक आहे असं म्हणायला हवं, बकऱ्यांच्या आरोग्यात आणि पर्यायाने आपल्या व्यवसायाच्या नफ्यात.
अगदी अगदी. तुम्ही अगदी बरोबर शब्दात मांडले. यशस्वी व्हायचं असेल तर हे करावंच लागेल.
निश्चितच. तर मग ऐकणाऱ्यांसाठी आपण एक विचार सोडून जाऊया आज, की हा जो प्रमाणित संतुलित आहार आहे याच्या पलीकडे जाऊन आपल्याकडच्या विशिष्ट जातीच्या बकऱ्या किंवा आपलं स्थानिक हवामान, तिथं उपलब्ध असलेला चारा याचा विचार करून आहारात अजून काय नेमके बदल किंवा सुधारणा करणं फायद्याचं ठरू शकेल?
उत्तम प्रश्न आहे विचार करायला लावणारा. स्थानिक परिस्थितीनुसार बदल नक्कीच महत्वाचे ठरू शकतात.